ठाण्यात डेंग्यू मलेरियाचे रुग्ण वाढत असतानाच महापालिकेने पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या नावाखाली उभारलेले कृत्रिम तलाव आणि लोखंडी कंटेनर आता डासांच्या पैदासीचे नवे केंद्र ठरत असल्याची भीती व्यक्त होत आहे. विसर्जनानंतर साचलेले दूषित पाणी नागरिकांच्या आरोग्यास सतत त्यातून गंभीर धोका निर्माण झालेला आहे. विसर्जनाच्या काळात अनेक तलाव रिकामे पडले, तर काही ठिकाणी मूर्ती विसर्जन झाल्यानंतर पाणी दूषित अवस्थेत आहे. काही कंटेनरमध्ये तर या साचलेल्या पाण्यात डासांची पैदास सुरू होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. आधीच ठाण्यामध्ये डेंग्यू व मलेरियाने शेकडो नागरिक त्रस्त असतात. महापालिकेच्या या पर्यावरणपूरक प्रयोगामुळे साथरोग फैलवण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. विसर्जनानंतर तलाव व कंटेनर त्वरित रिकामे करून निर्जंतुकीकरण केले गेले नाही तर पर्यावरणपूरकच्या नावाखाली हा प्रयोग ठाणेकरांच्या आरोग्यासाठी घातक ठरेल. नागरिकांच्या कररूपी पैशातून उभारलेली ही सुविधा प्रत्यक्षात जास्तीचे आजार ओढावून घेण्याचं कारण ठरते, हे दुर्दैवी असल्याचं मत त्यावेळी व्यक्त केलेलं आहे. महापालिकेने विसर्जनाची जबाबदारी पूर्ण केल्यानंतर लगेचच ही तळी, कंटेनर रिकामी करून त्यांची योग्य विल्हेवाट लावणं अपेक्षित होतं. मात्र वास्तवात ते दिवसेंदिवस तसेच पडून राहिले आहेत. नागरिकांच्या तक्रारी येऊनही प्रशासन गंभीरपणे दखल घेत नसल्यामुळे हा प्रकार घडल्याचं पाहायला मिळत आहे.